नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात मी तुम्हाला शिकवणार आहे हे मस्तपैकी U Pins कसे बनवायचे, जे की खोप्यावर खूप सुंदर दिसतात महाराष्ट्रीयन लुकला. तर हेच मी तुम्हाला शिकवणार आहे की कसं बनवायचं. त्याच्यासाठी साहित्य बघूया. तर मी पर्ल्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी क्रिस्टल मणी घेते, रेड आणि ग्रीन कलर, जे की कॉमन कलर आहेत. त्याच्यानंतर U Pins घेतलेत मोठ्या साईजमध्ये, त्यामध्ये छोटी साईज पण असते. त्याच्यानंतर 1 पॉईंटचे गोल्डन बीड्स घेतलेत आणि 0 पॉईंटचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे रॅपिंग वायर, 0.3 mmची रॅपिंग वायर. या साहित्यामध्ये आपण बघणार आहोत सुंदर असा खोपा तयार करण्यासाठी U Pins कसे बनवायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आपण सामान तर पाहिलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी घेते रॅपिंग वायर. रॅपिंग वायरमध्ये मी मोती टाकून घेते आणि त्याच्यानंतर स्मॉल साईज गोल्डन बीड्स टाकून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता, जे की आपल्याला आधी फ्लावर बनवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मग ते यू पिनला अटॅच करणार आहे. एकदम चिटकून टाकायचे, खूप गॅप नाही राहिला पाहिजे. तर आपण 7 मण्यांमध्ये फ्लॉवर बनवणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे तुम्हाला 7 मोती हे करून बनवायचे आहे.
तर 7 ह्याचं फूल बनवून झालेलं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे. पर्ल्सचं पॅक करून झाल्यावरती आता आपण त्याच्यात क्रिस्टल मनी टाकूया. आणि तो पण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लॉक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून ते निघणार नाही. आणि अशी एका बाजूची तार आपल्याला दुसऱ्या बाजूला आणायचं, अशा हिशोबाने लॉक करून घ्यायचं आहे. ते आता मस्तपैकी हा राऊंड झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला गोल्डन मनी ॲड करायचे. कव्हरअप करायला क्रिस्टलच्या साईडने. तर मनी टाकून घ्यायचे, किती बसतात त्याच्यावर बघून मग टाकायचे, एक्स्ट्राचं नाही घ्यायचं, फिनिशिंग प्रॉपर येत नाही मग. ते बघा लावले मी, थोडे कमी पडले मला सो. तर आता हे लावले, त्याचं फर्स्ट जे मनी टाकलेला असतो ना तिथून वायर काढून घ्यायची आपण. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आणि पर्ल्स आणि त्या मनी गोल्डन बीड्सच्या मधून वायर टाकून ते पण पॅक करून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित हे करायचं जेणेकरून ही गाठ नाही बसली पाहिजे. 2-3 साईडनी पॅक करून घ्यायचे. पॅक करून झालं, जे ॲक्सेस जेवढी थोडी थोडी वायरच ठेवायची, जास्त नाही ठेवायची. आता आपण हे फ्लावर आपण यू पिनला अटॅच करणार आहोत. आता यू पिनला अटॅच करून घ्यायचं. व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही अटॅच करून घ्यायचे. सगळ्यात आधी फ्लावर ठेवून यू पिनच्या ह्याच्यात टाकून मग पर्ल्स आणि गोल्डन बीड्सच्यामधून वायर काढून तिथून पॅक करून घ्यायचे. तिन्ही साईडने पॅक झालं पाहिजे, वरून आणि दोन साईडने, जेणेकरून ते निघणार नाही. तर असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि एकदा आपण पॅक केल्यावरती ते परत निघत तर नाहीच, पण तरी पण व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. परत तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल तर ते पण सांगा. आपल्याकडं ऑनलाईन क्लासेस पण अवेलेबल आहे, जर कोणाला करायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी खाली नंबर देत आहे. आता इथे व्यवस्थित पॅक करून झालेलं आहे. तर हा एकदा हलवून बघायचं की हलत असेल तर परत एकदा वायर फिरून घ्यायची. आता हे तर नाही हलत आहे म्हणून दोन्ही तार घेऊन मग त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तसं पॅक करायचं आणि एक्स्ट्रा आहे ते कट करायची आणि जी कट केली ती वायर आतमधल्या साईडला फोल्ड करायची, जेणेकरून ती टोचणार नाही. तर अशा पद्धतीने आपली युपिन, सुंदर अशी युपिन तयार झालेली आहे. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आणि आपल्या पेजला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.